तिळगुळाचे पेढे. तर तुम्ही इथे पाहू शकताय, आज आपण तिळाची चिक्की किंवा तिळाच्या वड्या, तिळाची पोळी न करता एक नवीन तिळगुळाची रेसिपी केली. नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण पाहत आहोत संक्रांत स्पेशल रेसिपी. तर संक्रांत स्पेशल रेसिपीमध्ये आपण बऱ्याचशा रेसिपी पाहिलेल्या आहेत. आज आपण तिळाचे पेढे कसे करायचे ते बघूया. संक्रांतीच्या वेळेस वेगवेगळे तिळाचे रेसिपी पदार्थ आपण करतोच, पण आज आपण थोडासा वेगळा पदार्थ किंवा वेगळी रेसिपी करणार आहोत. तर तिळाचे पेढे. याच वाटीने मी सगळं साहित्य हे मोजून घेतलेलं आहे. तर एक वाटी तीळ घेतलेले आहे. तीळ हे मी पॉलिश तीळ घेतले. पॉलिश तीळ घेतल्यामुळे पेढ्यांना कलर छान येतो. गावरान तीळ असतात ते थोडेसे जरा काळपट असतात, तर पेढे हे दिसायला व्यवस्थित नाही दिसणार. चवीला छान लागतील पण दिसायला व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे मी हे तीळ घेतलेले आहेत. तर याच वाटीने एक वाटी साखर घेतलेली आहे. साखर देखील एक वाटी घेतलेली आहे. तीळ एक वाटी, साखर एक वाटी, एक वाटी पाणी घेतलेलं आहे. अर्धी वाटी खरपूस असे शेंगदाणे चार ते पाच मिनटं मंद आचेवरती भाजून साल काढून एक चमचा घेतलेले आहे वेलची पूड, दोन चमचे घेतलेले आहे तूप आणि अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. तर खव्यासारखी छान अशी टेस्ट येण्यासाठी पेढ्यांना मी इथे अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. हळदी कुंकवासाठी सवासणींना जर तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं असेल किंवा काहीतरी वेगळं द्यायचं असेल तर नक्की हे पेढे तुम्ही करून खाऊ घाला, तारीफ केल्याशिवाय राहणार नाही असे पेढे तयार होतात. चला तर मग खूप वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिला गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे. लो फ्लेमवरती हे तीळ सतत हलवत आपण भाजून घेऊया. तीळ तीळ हे पटकन असे भाजले जातात, वेळ लागत नाही, त्यामुळे गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरती हलकासा रंग बदलेपर्यंत, सुगंध दरवळेपर्यंत आपण हे तीळ भाजून घेऊया. तर हे बघा, सतत हलवत एक दोन ते तीन मिनिटं आपण तीळ हे छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. रंग देखील बदललेला आहे, तीळ देखील इथे चटचट उडत आहे. तर हे तीळ हातावरती घ्यायचे आहेत आणि तीळ हे छान असे चुरले गेले तर समजायचं की तीळ हे भाजून झालेले आहेत. तर आपण इथे गॅस बंद करूया. तीळ एका ताटामध्ये काढून आपल्याला तीळ पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि नंतर मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तिळासोबतच आपल्याला इथे अर्धी वाटी शेंगदाणे लागणार आहेत. तर शेंगदाणे मी सुरुवातीलाच आधीच मी खरपूस असे भाजून घेतलेले आहेत आणि त्याची साल काढलेली आहे. शेंगदाणे देखील जास्त करपवायचे नाहीयेत, तर याच कलरवरती शेंगदाणे आपण भाजून घेतलेले आहेत, बाजूला काढून ठेवलेले आहेत. तर हे तीळ आपल्याला पेढ्यांवरती गार्निशिंगसाठी लागणार आहे, त्यामुळे एक चमचा तीळ मी साईडला काढून घेतलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे थोडेसे जाडसर असे मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. बघा, या पद्धतीने शेंगदाणे देखील थोडेसे जाडसर असं मिक्सरमधून फिरवून घेतले. तीळ देखील थंड झालेले आहेत. एक पाच ते सात मिनिटं आपण तीळ थंड करून घेतलेले आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ऑन ऑफ करत, चालू बंद चालू बंद करत हे फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक न करता जाडसरच हे ठेवायचं आहे. बघा, इथे तीळ देखील मी मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहेत. तर जास्त तेल निघेपर्यंत फिर न फिरवता थोडंसं जाडसर असं हे ठेवलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकताय. तर हे बघा, इथे तीळ आणि शेंगदाणे बारीक करून झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकताय तिळाचा आणि शेंगदाण्याचा कलर हा एकसारखा असा दिसत आहे. तर दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. तर त्यामध्ये एक वाटी साखर घालायची आहे. जितके आपण तीळ घेतलेले आहे तितकीच यामध्ये साखर घालायची आहे आणि जितकी साखर घेतलेली आहे तितकंच यामध्ये पाणी घालायचं आहे. तर एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी आपण हे पॅनमध्ये घालून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला पाक न करता गुलाबजामुनसाठी ज्या पद्धतीने थोडासा चिकटसर पाक आपण करतो त्या पद्धतीने इथे आपण साखर वितळून घेणार आहोत. इथे गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपण इथे साखर विरघळून घेणार आहोत. तर एक तारी दोन तारी पाक न करता फक्त थोडासा चिकटसर पाक आपल्याला इथं हवा आहे. तर या पद्धतीने एक दोन मिनिटं आपण साखर विरघळून घेऊया. हे बघा, इथे साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. तर एक ते दोन मिनिटं पाकाला एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. इथे छान अशी उकळी आलेली आहे. तर एक दोन मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती पाकाला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीने उकळी आली की पाक हा थोडासा पटकन चिकटसर होतो. दोन मिनिटानंतर इथे चेक केलं तर कोणतीही तार येत नाहीये. पाक हा थोडासा चिकटसर वाटतोय. तर इथे आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण इथे गॅसची फ्लेम ही संपूर्णपणे लो ठेवायची आहे आणि तीळ आणि शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित पाकामध्ये घालून घेऊया. नंतर हे पेढे छान असे खव्यासारखे होण्यासाठी त्यामध्ये मी इथे दूध पावडर घालत आहे. अर्धी वाटी दूध पावडर घेतलेली आहे, ती देखील आपण यामध्ये घालायची आहे. व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायचं आहे. दूध पावडर ऐवजी तुम्ही इथे मावा वापरला तरीही चालेल किंवा दहा बारा काजू मिक्सरमधून फिरवून ते जरी पावडर घातली तरीही चालेल. छान होतात, टेस्टी होतात. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. पण इथे लक्षात ठेवायचं आहे की गॅसची फ्लेम ही पूर्णपणे लो ठेवायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाहीये.
तर या पद्धतीने व्यवस्थित थोडंसं दाटसर होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. घातलेलं सगळं मिश्रण हे पाकामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण तुम्हाला पातळ वाटत असेल पण जसं जसं हे मिश्रण शिजत जातं तसं तसं हे मिश्रण दाटसर होत. आता यामध्ये तयार झालेल्या गुठळ्या या संपूर्णपणे आपल्याला फोडून घ्यायच्यात आणि पूर्ण मिश्रण दाटसर होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पेढ्यांना चांगली चकाकी येण्यासाठी आणि फ्लेवर येण्यासाठी यामध्ये चमचाभर तूप घालायचं आहे. तूप घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. तुम्ही इथे पाहू शकताय मिश्रण थोडं दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय सुरुवातीला मिश्रण हे पातळ वाटत होतं पण जसं जसं मिश्रण हे शिजत जातं तसं तसं थोडंसं दाटसर होतं. तर या पद्धतीने आपण आणखीन व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण गुठळ्या या फोड फोडल्या गेल्या पाहिजेत यामधल्या. एक तीन ते चार मिनिटांमध्येच मिश्रण हे पूर्णपणे दाटसर झालेलं आहे. आणि ज्यावेळेस हे मिश्रण पॅन सोडायला सुरुवात करतं त्यावेळेस हे मिश्रण परफेक्ट असं तयार झालेलं आहे असं समजायचं. तर तुम्ही इथे पाहू शकताय मिश्रण हे पॅन सोडत आहे, तर इथे आपलं मिश्रण हे परफेक्ट असं तयार झालं. मिश्रण इथे आपलं तयार झालेलं आहे. पॅन सोडायला सुरुवात झालेली आहे. तर इथे आपण गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आहे, लो फ्लेम करायची आहे. नंतर यामध्ये आपण घालणार आहोत वेलची पूड. तर इथे मी एक चमचा वेलची पूड घेतलेली आहे, ती घालूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो आपण हे तिळाचं कूट किंवा शेंगदाण्याचं कूट हे मिश्रण तयार करताना नॉनस्टिकचं भांडं वापरलं तर मिश्रण हे खाली चिटकणार. कधीही तिळाचे पेढे करायचं म्हटलं की हे मिश्रण नॉनस्टिकच्या भांड्यामध्येच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण तयार झालं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर या मिश्रणातलं थोडंसं मिश्रण साईडला काढून एका वाटीमध्ये मी हे थोडं मिश्रण काढलेलं आहे. तर थोडंसं थंड होऊन देऊया आणि हाताने याची गोळी करायची आहे. जर गोळी तयार झाली तर समजायचं की हे मिश्रण पेढे बनवण्यासाठी तयार आहे. याचे पेढे करण्यासाठी आपल्याला इथे बटर पेपर हवा आहे. तर आपण हे मिश्रण सगळं बटर पेपरवरती काढून घेणार आहोत. हे बघा, बटर पेपरला मी सुरुवातीला तूप लावून घेतलेलं होतं. तर व्यवस्थित बटर पेपरनेच हे पीठ मऊ करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही जर हे पीठ ताटामध्ये काढलं असेल तर पेल्याने देखील मऊ करून घेऊ शकता. पीठ हे गरम आहे मिश्रण, त्यामुळे बटर पेपरनेच व्यवस्थित हे मऊ करून घ्यायचं. हे बघा, हे मिश्रण मी व्यवस्थित असं बटर पेपरनेच थोडंसं मऊ करून, थोडंसं कोमट झालेलं आहे, हाताला सहन होईल इतपत कोमट आहे. तर व्यवस्थित आपण हाताने हे पीठ मऊ करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही बटर पेपरमध्ये देखील याचा रोल करू शकता या पद्धतीने.
हे बघा, हे मिश्रण बटर पेपरमध्ये घेऊन आपल्याला इथे थोडंसं हाताने मऊ करून घ्यायचं आहे. हे मिश्रण मऊ करून झाल्यानंतर किंवा सॉफ्ट करून झाल्यानंतर तुम्ही याला खाली पोळपाटावरती देखील छान असं लाटून घेऊ शकता किंवा बटर पेपरमध्ये देखील तुम्ही लाटण्याने व्यवस्थित असं लाटून घेऊ शकता. हे बघा, इथे मी निम्म मिश्रण साईडला काढून घेतलेलं आहे. तर त्याचा गोल असा गोळा करून इथे आपण लाटून घेणार आहोत. हे बघा, बटर पेपरमध्ये मी खालती एक बटर पेपर आणि वरच्या बाजूने एक बटर पेपर ठेवून व्यवस्थित असं लाटण्याने लाटून घेत आहे. इथे आपल्याला जास्त पातळही लाटायचं नाही, तर थोडंसं जाडसर पेढे जसे असतात त्या पद्धतीने आपण जाडसर असं लाटून याचे पेढे कट करून घेणार आहोत. हे बघा, इथे लाटून पूर्णपणे झालेलं आहे. इथे मी एक बॉटलचं झाकण घेतलेलं आहे, तर त्या झाकणाने एकसारखे असे पेढे कट करून घेणार आहे. एकाच झाकणाने आपण सगळे पेढे कट करायचे, म्हणजे आकार देखील एकसारखा येतो आणि दिसायलाही खूप छान असे पेढे दिसतात. चला तर आपण पेढे कट करून घेऊया. हे बघा, तयार झालेले आहेत मस्त असे तिळगुळाचे पेढे. तर बघू शकताय तुम्ही किती मस्त दिसत आहे, दिसायलाही खूप छान दिसतात आणि चवीला देखील. हळदी कुंकासाठी सुवासिनींना देण्यासाठी काहीतरी तिळगुळाचा वेगळा पदार्थ आपण बनवतला एक पेढा मी तुम्हाला इथे तोडून देखील दाखवत आहे. तुम्ही इथे पाहू शकता किती खुसखुशीत असा हा पेढा झालेला आहे. हे बघा, एकदम मऊ आणि तोंडात टाकताच विरघळणारा असा पेढा आज आपण बनवलेला आहे तिळगुळापासून. या संक्रांतीमध्ये हळदी कुंकवासाठी सुवासिनींना देण्यासाठी काहीतरी वेगळा पदार्थ, हा तिळगुळाचा एक नवीन पदार्थ किंवा पेढा खाल्ल्यानंतर कोणीही तारीफ केल्याशिवाय राहणार नाही असा पदार्थ तयार होतो. तुम्हाला हवं तर तुम्ही मिश्रणाचा रोल करून देखील छोटे छोटे गोळे करून पेढे तयार करून घेऊ शकता आणि लाटून देखील पेढे तयार करू शकता. तर या जाडीचा पेढा मी इथे ठेवलेला आहे. तर पेढे हे जाडच असतात, जाड पेढे हे खुसखुशीत लागतात, त्यामुळे इथे जाडच पेढे मी इथे केलेले आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकताय. गार्निशिंगसाठी इथे मी भाजलेला तीळ आणि पिस्त्याचे काही काप घालत आहे. मस्त असे पेढे दिसतात. तर इथे आपले तयार झालेले आहेत मऊसूद आणि खुसखुशीत तिळाचे पेढे. हे पेढे अगदी सात ते आठ दिवस आरामात टिकतात. फ्रीजमध्ये जर ठेवले तर पंधरा दिवस. जास्त ड्राय होईपर्यंत हे मिश्रण शिजवू नका. जर झालंच तर पुन्हा दोन ते तीन चमचे पाणी घालून गॅसवरती आणखी एक आणखी एक दोन मिनटं शिजवून घ्यायचं. त्या त्यामुळे मिश्रण हे व्यवस्थित होतं. टेस्टी आणि मऊसूद असे हे पेढे झालेले आहेत. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर करा. अशा साध्या सोप्या झटपट तयार होणारे रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.